हम तुम्हारे साथ हैं। बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो? बच्चू भाऊ कैसा हो? देश का नेता कैसा हो? बच्चू भाऊ कैसा हो? शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांचा मालाला हमी भाव. भारत माता की, भारत माता की.
शेतकरी एकजुटीचा
जिंदाबाद,
जिंदाबाद. महात्मा फुलेंचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
डॉक्टर
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा अरे कोण म्हणतो देत नाही?
झालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी एकजुटीचा, अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कर्जमाफी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे कर्जमाफी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शेतकऱ्यांचा सातबारा, शेतकऱ्यांचा सातबारा, शेतकऱ्यांचा सातबारा.
झालेली आहे. सरकारला 100 दिवस उलटून सुद्धा कर्जमाफी संदर्भात निर्णय घेतला जात नसल्यानं प्रहार संघटनेनं आक्रमक भूमिका घेतली. या सगळ्याचा आढावा आमचे प्रतिनिधी महेश महाले यांनी घेतलाय, आपण पाहूया. बच्चू कडू यांनी हे आंदोलन केलेलं आहे. माणिकराव कोकाटे राज्याचे कृषी मंत्री यांच्या निवासस्थानाबाहेर आपण आधी माणिकराव कोकाटे यांची प्रतिक्रिया पाहूया.
ठीक आहे, तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे, त्यांना आंदोलन करणं, त्यांनी कसं आंदोलन करावं, काय करावं, त्यांची मागणी काय आहे, त्यांनी करावं, लोकशाही मार्गाने ते त्यांचं आंदोलन करू शकतात.
तुम्ही भेटणार का त्यांना?
भेटेल, त्यांनी सांगितलं मला भेटायचं तर मी त्यांना भेटेल. मी शेतकरी संघटनेची बैठक 17 तारखेला मुंबईला आयोजित केलेली आहे. शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते पण मी ऐकून घेणार आहे. हे बघा, कामामध्ये पारदर्शकता निर्माण करणं, लोकांमध्ये संशयाचं वातावरण जर असेल तर ते दूर करणं ही माझी जबाबदारी आहे आणि म्हणून त्या त्या क्षेत्रातल्या त्या त्या लोकांशी चर्चा करायची माझी तयारी आहे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी प्रहार संघटना आक्रमक झाल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर खरं तर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन जे आहे ते सुरू केलेलं आहे. यासाठी बच्चू कडू देखील नाशिकमध्ये दाखल झालेले आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी अशी प्रमुख मागणी आहे. आणि